आपण पाहत आहात आवाज ट्वेंटी फोर न्यूज, बुलंद आवाज जनतेचा.
संघटित हिंदू शिवजयंती उत्सव समित मिरज शहर यांच्या वतीने शिवजयंती आणि बसवेश्वर जयंती उत्साहात साजरी. आज पारंपरिक शिवजयंतीच्या निमित्ताने किशोरदादा जामदार, तानाजी सातपुते, चंद्रकांत मंगुरे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ प्रतिमेस, जगद्गुरू बसवेश्वर महाराज यांच्या अश्वारूढ प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवर संघटित हिंदू शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अनिल रसाळ, उपाध्यक्ष शिवाजी दुधाळ, आप्पासाहेब झांबरे, परशुराम चोरगे, नंदकुमार गौड, सूर्यकांत शिंगणे, शशिकांत वाघमोडे, पत्रकार मोहन वाटवे, पांडुरंग लोहार, पवन मालगावे, बसवेश्वर सातपुते दोन्हीही जयंती उत्साह साजरे करण्यात आले.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.